गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा पवित्र दिवस आहे. तर गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी, स्वामींच्या मूर्तीवर कशाप्रकारे अभिषेक करावा, त्यांची पूजा कशी करावी, नैवेद्य कसा अर्पण करावा याबाबतची आजची ही पूर्ण माहिती या व्हिडिओ माध्यमातून मी दिलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. गुरुपौर्णिमा हा दिवस व्यासपौर्णिमा म्हणून ओळखला जातो, कारण महर्षी व्यासांनी वेद, पुराण, महाभारत, भगवद्गीता यांचे ज्ञान जगाला दिले आहे. या दिवशी आपल्या जीवनातील मार्गदर्शक असतील, शिक्षक असतील, आध्यात्मिक गुरु यांना वंदन करून त्यांच्या शिकवणुकीचे स्मरण करणं आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेणं ही परंपरा आहे. गुरु म्हणजे अज्ञान दूर करणारा, ज्ञान देणारा आणि जीवनात योग्य दिशा दाखवणारा, अंतर्मनात ज्ञानाचा दीप लावणारा, तुमचं मन, विचार, कृती शुद्ध करणारा, जो तुमचा आत्मिक कल्याण इच्छितो आणि त्यासाठी मार्गदर्शन करतो. गुरु हा शाळेतलाही असू शकतो आणि आईवडील हे प्रथम गुरु, आध्यात्मिक सद्गुरू किंवा जीवनातील अनुभवी गुरुसारखे कार्य करत असतात, जो तुम्हाला आत्मिक, मानसिक आणि नैतिक प्रगतीसाठी प्रेरित करत असतो. ज्याच्यावर तुमचा पूर्ण विश्वास, श्रद्धा आणि आत्मसमर्पण आहे ते तुमचे गुरु. ज्यांचं आयुष्य आणि वागणं शिकवणुकीला अनुरूप असं असतं ते तुमचे गुरु. गुरु म्हणजे मार्गदर्शक. आत्मिक जीवनात चुकीचा मार्ग, मोह, भ्रम हे सहज होतात. गुरु हे टाळू शकतात. त्यामुळेच म्हणतात, गुरु बिनू ज्ञान नाही, गुरु बिनू गती नाही. विचारशुद्धी, जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा आपला गुरु केल्याने बदलत असतो. आत्मिक उन्नती, साधनेत प्रगती, मनशांती वाढवत असतो. अहंकार कमी होतो आणि मीपणा विरघळतो आणि नम्रता आपल्या अंगी येत असते. तर 10 जुलै 2025मध्ये आली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा देखील गुरुवारी आली आहे. आपल्या स्वामी भक्तांसाठी खूप महत्त्वाचा गुरुवार हा आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आपण सर्वजण आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करत असतो, कारण गुरु सर्वप्रथम गुरु आहे, त्यानंतर आईवडील आणि स्वामी समर्थ महाराज हे माझे गुरु आहेत. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझ्या ठाई मारता वार्ता मीपणाची नसेची. कारण स्वामी प्रत्येकाचं पालनपोषण करत असतात आणि स्वामींचं अखंड नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे. गुरुपौर्णिमा 10 जुलै 2025ला आली आहे. ही पौर्णिमा बुधवारी उत्तररात्री 12 वाजेनंतर 1 वाजून 37 मिनिटांनी सुरू होणार आहे व गुरुवारी 2 वाजून 7 मिनिटांनी रात्री संपणार आहे. संपूर्ण दिवस हा आपला गुरुवार. या दिवशी आपण गुरुवारची सेवा, त्याचबरोबर पौर्णिमेची देखील सेवा आणि त्याचबरोबर गुरुपौर्णिमेची आपल्याला सेवा करायची आहे. असं ह्या सेवेसाठी आपल्याला संपूर्ण दिवस मिळालेला आहे. आपल्याला या दिवशी गुरुवारी सत्यनारायण देखील करायचा आहे. गुरुपौर्णिमा देखील गुरुवारी आली असल्याकारणाने एकाच दिवशी सर्व सेवा करायच्या आहेत. दिवसभर चांगले कर्म करायचे आहेत. गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी व महाराजांच्या फोटोवर किंवा मूर्तीवर अभिषेक कसा करायचा ते आपण आता बघणार आहोत.
गुरुपौर्णिमा सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे गुरुवारी आपल्याला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा व मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सकाळी लवकर उठल्यामुळे आपण देवघरासमोर बसून आपल्याला पूजा करायची आहे. आणि त्यानंतर सर्वप्रथम घरातली झाडझूड ही झालेली असावी, फरशी पुसलेली असावी, उंबरठा लेपनही झालेलं असावं. त्यानंतर 6 ते 10 या वेळेमध्ये तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवर किंवा फोटोवर अभिषेक करायचा आहे व हा अभिषेक कसा करायचा हे तुम्हाला मी सांगते. महाराजांना आपण अभिषेक करत असताना आपल्याला सर्वप्रथम महाराजांची मूर्ती हे ताम्हणात घ्यायची आहे. खाली मूर्ती व त्याच्यावरती अभिषेक पात्र ठेवायचं आहे. त्यामध्ये तुम्ही पाण्याने तुम्ही अभिषेक करू शकता आणि पंचामृताने देखील करू शकता. गुरुपौर्णिमेचा दिवस आहे त्यामुळे तुम्ही पंचामृताने केलं तरीही चालतं. सर्वप्रथम तुम्हाला पाण्याने जर करायचं असेल त्यावेळेला कुठली सेवा करायची आहे तेच सांगते. स्वामी आपल्याला सर्वप्रथम कुठलीही सेवा करत असताना स्वामीस्तवन हे पठण करायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, आपण सर्व देवतेंच्या पूजेच्या अगोदर गणपती देवतेला मान मिळालेला आहे की सर्वांच्या अगोदर त्यांची पूजा होणार आहे. तर मग गणपती अथर्व शीर्षम हे आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे. मग त्यानंतर पुरुष सूक्त आपल्याला 16 वेळेस म्हणायचं आहे. एक वेळा श्रीसुक्तम देखील म्हणायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पवमान सूक्त हे नक्की त्या दिवशी तुम्हाला स्वामींचा अभिषेक करत असताना म्हणायचं आहे, ते एक वेळा. त्याचबरोबर रामरक्षा देखील आपल्याला 1 ते 9 ओवीपर्यंत म्हणायची आहे, फलश्रुती म्हणायची नाही. हे सर्व झाल्यावर मूर्ती ताम्हणातून काढून घ्यायची, स्वच्छ करायची आणि ती ज्या ठिकाणी तुम्ही ठेवता त्या जागेवर तुम्हाला ती ठेवायची आहे. त्या दरम्यान तुम्हाला महाराजांना आधी हिनात्तर लावायचं, त्यानंतर महाराजांना वस्त्र परिधान करायचे, फेटा घालायचा, मोत्याची माळ असेल मोत्याची माळ घाला. त्याचबरोबर महाराजांना चाफ्याची माळ जर मिळत असेल तर चाफ्याची माळ देखील तुम्ही अर्पण करू शकता. हे सर्व करताना श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. व त्याचबरोबर आपण ज्या वेळेला कुठलीही सेवा करतो तर आपलं कुठलंही शंका, भय हे आपल्याकडे असलं नाही पाहिजे. त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे, तारक मंत्र लावून द्यायचा किंवा तुम्हाला म्हणता येत असेल तुम्ही म्हणू पण शकता किंवा स्वामी समर्थ महाराजांचा मंत्रही तुम्ही म्हणू शकता. पण तारक मंत्र म्हणत असताना जी ऊर्जा निर्माण होते त्याचा अनुभव प्रत्येकाला आहे. स्वामी समर्थ महाराजांचा नामजप आपण केल्यानंतर काय होतं हे देखील सर्वांना माहिती आहे. तर हे मला तुम्हाला नव्याने काही सांगायची गरज नाही. केसरयुक्त अष्टगंध आपल्याला महाराजांना लावायचा आहे. हे सर्व झाल्यावर आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा, तो केळीचा असेल, खिरीचा असेल. सर्वात महत्त्वाचं बेसनाच्या लाडवाचा नैवेद्य हा महाराजांना खूप प्रिय आहे.
पुरणपोळी देखील तुम्ही करू शकता आणि घेवड्याच्या शेंगा मिळाल्या तर घेवड्याच्या शेंगाची भाजी देखील तुम्ही करू शकता. मसाले भातही देखील तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर हे सर्व नैवेद्य तुम्हाला जे जमल ते नैवेद्य तुम्ही अर्पण करायचं आहे. तुमच्या घरात जे बनलं असेल त्या दिवशी ते तुम्ही अर्पण करायचं आहे. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला महाराजांची आरती म्हणायची आहे. सर्वप्रथम गणपतीची म्हणा, दत्त महाराजांची म्हणा व स्वामी महाराजांची देखील तुम्ही म्हणू शकता. तुम्ही 5 म्हणा, 7 म्हणा, 2 म्हणा, 1 म्हणा, पण आरती तुम्हाला नक्की करायची आहे. त्याचबरोबर स्वामीचरित्र सारामृत पारायणाची 21 दिवसांची सेवा ही आपली त्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी समाप्त होणार आहे. या पारायणाची समाप्ती होत असताना आपल्याला काय करायचं आहे, 21व्या दिवशी देखील आपल्याला पूर्ण स्वामीचरित्र सारामृत हे पठण करायचं आहे. त्यानंतर त्या पोथीला नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि आपण गरजवंताला दान करायचं आहे. आणि या काळात तुम्हाला जर मासिक धर्म जर आला तर स्वामी सेवा ही तुम्ही 1 ते 4 दिवसापर्यंत करू शकत नाही. 5व्या दिवशीपासून तुम्ही 5वा दिवस जर असेल गुरुपौर्णिमेच्या दिवशी तर त्या दिवशी देखील तुम्ही तुमची शारीरिक स्थिती बघून तुम्ही सेवा करू शकता, काहीच हरकत नाही. त्यामुळे गुरु करणं किती महत्त्वाचं आहे आणि आपल्या स्वामी महाराजांचा अभिषेक किती महत्त्वाचा आहे हे सर्वांना माहिती आहे. जीवनातील अडचणींना सामोरं जाण्याची ताकद मिळते ती गुरुच्या कृपेने. आत्मविश्वासही मिळतो गुरुच्या कृपेने. अज्ञान दूर होते खरे, ज्ञान प्राप्त होऊन आत्मदर्शनाकडे आपण वाटचाल होते गुरूंमुळे. गुरु म्हणजे दिवा आणि आपण त्याची ज्योती घेणारे. गुरुपौर्णिमेला गुरूंना वंदना केल्याने आपल्या जीवनात त्या प्रकाशाचा प्रवेश होत असतो. जर योग्य गुरु मिळाला आणि आपण त्याच्या मार्गदर्शनात निष्ठेने साधना केली तर आयुष्याचा खरा अर्थ समजतो. तर सर्व स्वामी सेवकांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.